आपल्या शाळेतील विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा, त्यांचा व्यक्तिमत्व विकास होऊन त्यांच्यात व्यवहार चातुर्य यावे यासाठी नेहमीच विविध उपक्रम राबवणाऱ्या जामखेड शहरातील नवीन मराठी प्राथमिक शाळेत एक अनोखा व नाविन्यपूर्ण उपक्रम राबवण्यात आला. त्यानुसार आधुनिक काळात शिक्षणाबरोबरच विद्यार्थ्यांना आईने बनवलेल्या स्वयंपाकाचे महत्त्व समजावे, त्यांनी आईला घरकामात मदत करावी, चुलीवर स्वयंपाक बनवताना किती कष्ट घ्यावे लागतात, तसेच विद्यार्थ्यांना अन्नाचे महत्त्व समजावे या उद्देशाने जामखेड शहरातील नवीन मराठी प्राथमिक शाळेत इयत्ता सातवी व आठवीच्या विद्यार्थ्यांनी स्वतः स्वयंपाक बनवण्याचा उपक्रम राबविला. या उपक्रमाचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. आजच्या आधुनिक काळात शिक्षण केवळ डिजिटल तंत्रज्ञान, कॉम्प्युटर आणि स्मार्ट बोर्ड पुरते मर्यादित न ठेवता विद्यार्थ्यांना आपल्या परंपरा, माती व संस्कृतीशी जोडणे तितकेच महत्त्वाचे आहे. ही संकल्पना प्रत्यक्षात उतरवत जामखेड शहरातील नवीन मराठी प्राथमिक शाळेत एक अनोखा उपक्रम राबवण्यात आला. त्यानुसार दिनांक वीस जानेवारी रोजी शाळेच्या प्रांगणात झालेल्या या उपक्रमादरम्यान संस्थेचे संचालक उमेश काका देशमुख, राजेंद्र देशपांडे, नगरसेवक ॲडव्होकेट प्रवीण सानप, सोमनाथ पोकळे, केदार रसाळ, नितीन राळेभात यांनी भेट देऊन विद्यार्थ्यांशी संवाद साधला व उपक्रमाचे कौतुक केले. यावेळी उपस्थित मान्यवरांनी शाळेने राबवलेल्या उपक्रमाचे कौतुक केले. तसेच आज आम्हाला एक आगळा वेगळा उपक्रम पाहायला मिळाला आहे. विद्यार्थ्यांना आईचे महत्त्व समजावे यासाठी हा उपक्रम घेतला, त्याबद्दल शाळेचे करावे तेवढे कौतुक कमीच आहे. शाळेचे संचालक उमेश देशमुख यांनी सांगितले की नवीन मराठी प्राथमिक शाळा असे उपक्रम नेहमीच राबवत असते, त्यामुळे विद्यार्थ्यांना एक नवीन वेगळा अनुभव येतो. यावेळी केदार रसाळ यांनी देखील या उपक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना जीवनाचे बाळकडू शिकवले जाते असे सांगितले. विद्यार्थ्यांच्या व्यावहारिक ज्ञानात भर पडावी यासाठी एक दिवस कष्टाने पैसे कमवायचे हा उपक्रम शाळेने राबवावा, जेणेकरून मुलं आईवडिलांकडे पैशाचा हट्ट धरणार नाहीत अशाही अपेक्षा केदार रसाळ यांनी व्यक्त केल्या. तसेच नवीन मराठी प्राथमिक शाळा विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी वर्षभर विविध उपक्रम राबवित असते. याच अनुषंगाने मुलांना अन्नाचे महत्त्व समजावे, आईने बनवलेल्या स्वयंपाकाची जाणीव व्हावी व मुलांनी घरी स्वयंपाक बनवताना मदत करावी. विशेष म्हणजे चुलीवर स्वयंपाक करताना किती कष्ट लागतात ही जाणीव मुलांना व्हावी यासाठी हा उपक्रम राबविण्यात आला असल्याची माहिती मुख्याध्यापक मीना राळेभात यांनी दिली.
नमस्ते, माझं नाव शांभवी विनायक जोशी. नवीन मराठी प्राथमिक शाळेमध्ये मुख्याध्यापिका राळेभात मॅडम यांनी आयोजित केलेला हा उपक्रम आहे. आम्हाला खूप सारी प्रेरणा देतो. अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे, हे ह्याचा उद्देश आम्हाला ह्यातून कळतो.
ह्यापुढे आम्ही कोणतंही अन्न वाया घालणार नाही. आईच्या व वडिलांच्या कष्टाची आम्हाला इथे जाणीव कळते. धन्यवाद.
नमस्कार, मी श्रेया सचिन भिंगारे. आमच्या शाळेच्या मुख्याध्यापिका राहेबात मॅडम यांनी आमच्या शाळेत खूप सुंदर उपक्रम राबवला आहे. त्याच्यातून आम्हाला आईची जाणीव मिळते. कुठेही जरी गेलो तरी आपण आपली अन्नाची गरज भागवू शकतो. त्याच्यातून हे आपल्याला शिकायला मिळते. खूप छान उपक्रम घेतला मॅडमनी. खरंच खूप वेगळं, प्रत्येक गोष्टीतून खूप काही ना काही शिकायला मिळते. खूप सुंदर उपक्रम घेतात मॅडम काही ना काही दरवेळेस, प्रत्येक वेळेस काही ना काही नवीन उपक्रम असतो. ह्या ह्या ह्याच्यातून कळलं की आईचे कष्ट आपल्याला जाणीव मिळते. नवीन मराठी प्राथमिक शाळा जामखेड येथे आई घरी कसा स्वयंपाक करत असेल या उपक्रमातून आज शाळेत एक उप उपक्रम होता आहे. म्हणजे आपण आई घरी कशी भाकरी करतो तसं आपण शाळेत भाकरी करणार आहोत. मग आईला घरी पोळं आले तरीही आई कसं करते, यातून आपण भाकरी चुलीवरती केलेल्या आहेत. जर आई आजारी पडली, आई कुठे गेली तर आपण स्वतः करू शकतो, असं आमच्या मुख्याध्यापिका श्रीमती रायभात मॅडम यांनी उपक्रम काढला आहे. तो उपक्रम चांगला आहे. धन्यवाद.
आज आमच्या शाळेत एक उपक्रम झालता, म्हणजे कुठं स्वयंपाक बनवायचा शाळेत, कुठं बाहेर शिकाय गेल्यावर स्वयंपाक शिकल्यानंतर बाहेर शिकाय गेल्यावर कुठं अडचण येणार नाही. आम्ही स्वावलंबी बनलो. आम्ही आतापासून आईला मदत करणार.
शाळेचा नेहमीच वेगवेगळे उपक्रम असतात, त्यातील आजचा एक नाविन्यपूर्ण उप- उपक्रम असा आहे की बा मुला मुलींना घरी आई जेव्हा स्वयंपाक करते त्याला तिला किती कष्ट पडतात तर त्याचं महत्त्व कळावं. अन्न हे पूर्ण ब्रह्म आपण म्हणतो तर ते कशा अर्थाने पूर्ण पूर्ण ब्रह्म आहे की नुसतं आयतं खाऊन वाया घालणं म्हणजे पूर्ण ब्रह्म नाही, तर ते करताना किती कष्ट येतात, शेतकऱ्याला ते पिकवताना किती कष्ट येतात आणि स्वतः केल्यावर त्याचं महत्त्व कळतं. म्हणून या शाळेने हा आज उपक्रम केलाय की वरच्या वर्गातली जी मुलं आहेत सातवी आठवीचे, ते सगळ्यांनी स्वतः भाजी भाकरी सगळ्या चुली मांडून आणि त्यांना शिक्षकांचं मार्गदर्शन करून या निमित्ताने ह्या शाळेत हा आज उपक्रम चालू आहे. त्याच्या अनुषंगाने मागच्या महिन्यापासूनच मुलांनी शाळेच्या परसबागेमध्ये भाज्या लावल्यात वेगवेगळ्या, त्या प्रत्यक्ष भाज्या कशा काढायच्या आणि कुठली भाजी कशी करायची ह्याचं पण ज्ञान त्यांना आज या निमित्ताने मिळालेलं आहे. अशा अनेक कार्यक्रम आपल्याकडे नेहमी असतातच, त्यातील हा एक आजचा उपक्रम.
नमस्कार. आज नवीन मराठी प्राथमिक शाळेत एक वेगळाच उपक्रम इथं आम्ही आयोजित करत आहोत. अन्न हे पूर्ण ब्रह्म. थोडक्यात मुलांना अन्नाचं महत्त्व कळावं, अन्न करण्यामागे रोज आईची काय मेहनत असते ही कळावी, ह्या मुलांना हा अनुभव प्रत्यक्ष अनुभव यावा म्हणून आज आम्ही हा उपक्रम इथं घेत आहोत. तुम्ही पाहत असताना मुलं कांदा चिरतायत, बटाटे चिरतायत. कांदा चिरताना डोळ्यात पाणी येतंय, भाकरी भाजताना चुलीवर डोळ्यात पाणी येतंय. आणि आज खरोखर त्यांना आईचं रोजचं कष्ट या उपक्रमातून कळन आणि ते रोज जो डब्बा आणतील तो पूर्ण संपवतील, एक कणही अन्नाचा घरी वापस नेणार नाही. आणि या उपक्रमातून नक्कीच आमचे विद्यार्थी घरी त्यांच्या आईला मदत करतील असं मला वाटतं. धन्यवाद.
माझा घ्या. लोकमान्य तरुण क्रीडा सांस्कृतिक मंडळाची नवीन मराठी प्राथमिक शाळा ही जामखेडमध्ये कायमच विविध उपक्रम सुरुवात करत असते. त्यातीलच आजचा एक हा उपक्रम असा आहे की मुलांना अन्नाचं महत्त्व करावं आणि आईला किती कष्ट असतात स्वयंपाक करताना हे पण त्यांच्या लक्षात यावं, यासाठी आज सातवी आणि आठवीच्या मुलांनी स्वतः स्वतःचा स्वयंपाक या ठिकाणी तयार केलेला आहे. मग त्यामध्ये भाकरी, भाजी, भात आणि हे सगळं चुलीवर केलंय किंवा धूर लागल्यावर काय होतं, त्यानंतर भाजी चिरताना, कांदा चिरताना काय होतं, या अशा अनेक उपक्रम त्यांना स्वतःला अनुभव मिळेल अशा प्रकारचा हा आजचा उपक्रम आहे.
खऱ्या अर्थानं हा नवीनच उपक्रम आहे की शाळेमध्ये मुलांना क्रीडा विषय असेल, संस्कृत विषय असेल, शिक्षणाविषय असेल, वैज्ञानिक असेल, प्रयोगशाळा वगैरे असे काही उपक्रम होतात. पण ही जी शाळा आहे हे प्रत्येक वेळेस वेगळ्याच प्रकारचं कार्य करते आणि त्यांनी विचार केला की विद्यार्थ्यांना आईवडिलांचं किंवा विशेषतः आईचं महत्त्व कळलं पाहिजे, कारण हल्ली मुलं जेवण करत नाहीत आईने डबा दिल्यानंतर, आणि मग त्या आईचं मूल्य कळण्यासाठी शाळेमध्ये हा उपक्रम घेतला. आज मुलांनी स्वयंपाक बनवला. आम्ही आज सगळ्या मुलांसोबत फिरलोत तर त्यांनी त्यांचे अनुभव सांगितले, कारण हा मुळात तर चुलीवर स्वयंपाक करावा लागला. चूल कशी होती हे आजकालच्या विद्यार्थ्यांना माहीतच नाही. त्यातून त्यांना चूल पण कळली, चुलानंतर स्वयंपाक काय कसा करावा लागतो, आईला किती त्रास वेदना होत असतील हे त्यांच्या लक्षात आलं. आणि आम्ही ज्यावेळेस मुलांसोबत चर्चा केली त्यावेळेस मुलं म्हणले की खरंच आता आम्हाला ह्यातून महत्त्व कळलेलं आहे, आम्ही आता इथून पुढे आईने जे आम्हाला दिले टिफिनमध्ये ते आम्ही खाणार, त्यात आईला आम्ही म्हणणार नाही हे चांगलं नाही वाईट नाही, असं विद्यार्थ्यांनी सांगितलं. खरंच शाळेचं करावं तेवढं कौतुक त्या शिक्षकांचं आणि त्या संस्थेच्या अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि सचिवांचं हे कमीच आहे. मी आज हे अनुभवलंय आणि आम्हाला बोलवल्याबद्दल हे शाळेचं आभार मानतो.
आज लोकमान्य तरुण मंडळ संचालित नवीन मराठी मुलांची प्राथमिक शाळा या ठिकाणी आज आम्ही आलो असता आज या ठिकाणी पाहिलं, आज विद्यार्थ्यांचा एक नवीन उपक्रम या इथल्या मुख्याध्यापकांनी हाती घेतला आहे, तो म्हणजे मुलांना स्वयंपाकाचं महत्त्व शिकवायचं आणि आपल्या आयुष्यातील येणाऱ्या अडचणींवर मात कशी करता येईल हे शिकवायचं. बऱ्याच वेळेस असं होतं की मुलींना खूप मोठ्या झाल्या, लग्नाला आल्या तरी त्यांना स्वयंपाक करता येत नाही. त्याचं एक बालकडूच या शाळेत शिकवलं जातं, याचा खूप खूप अभिमान वाटतो. आमच्या भगिनी राळेभात मॅडम यांनी आणि आमचे मित्र सोमनाथजी पोकळे यांनी सुचवलेल्या उपक्रमानुसार अतिशय सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. मी अजून एक या शाळेला अजून एक प्रोग्राम असा सुचवू इच्छितो. हे झालं मुलींच्या बाबतीत. मुलांनाही एक दिवसाचे किमान शंभर रुपये कमवून आणायचे कसे कमवायचे हे विद्यार्थ्यांना अजून हा एक उपक्रम आपण घ्यावा, जेणेकरून विद्यार्थी मुला मुलं आईवडिलांकडे बालहट्ट करतात आणि मोबाईलची मागणी करतात किंवा विविध गोष्टींची मागणी करतात. त्यासाठी लागणारा पैसा हा आपला बाप किंवा आपली आई कसे कमवतात हे त्यांच्या लक्षात येईल आणि नक्कीच आपण स्वतः कमवलेलं कष्ट किती कष्ट लागतात हे जर मुलांच्या लक्षात आलं तर हे बालहट्ट नक्कीच कमी होतील आणि समाजात वावरताना किती कष्ट होतात, स्वयंपाक करताना किती कष्ट होतात, पैसे कमवताना किती कष्ट होतात याचा अनुभव त्यांना येईल आणि एक आदर्श सुसंस्कृत असा समाज आपल्या या उभा राहील. आपण केलेला उपक्रम हा अतिशय कौतुकास्पद आहे. त्याबद्दल या संस्थेचे सर्वेसर्वा उमेश काका आणि त्यांचे संचालक मंडळ आणि मुख्याध्यापिका राळेभात मॅडम तसेच नगरपालिकेचे सांस्कृतिक क्रीडा मंत्री सभापती प्रवीणजी सानप, नितीनजी राळेभात, प्रवीण <clears throat> Somnathji Pokale या सर्वांचं मी आभार मानतो आणि आपण इथं आम्हाला बोलवलं त्याबद्दल धन्यवाद मानतो.